Good morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, छान छान. तर सकाळी सकाळी उठले की मी वरती टेरेसला आले होते. ताईने माझ्याकडे खरबूज आणि बत्तई आणि वांगे कट करण्यासाठी विळी आणली होती.
फोड्या फोड्या करायच्या ताई वांग्याच्या.
तर शेतातले ताजे ताजे वांगे आई घेऊन आले होते. तर म्हटलं म्हणलं आईला वांगे कट करून देण्याच्या आधी खरबूज खाऊन घ्यावं नाश्त्यामध्ये.
बरं.
तर आज ना फ्रूट्समध्ये खरबूज आणलं होतं, तर ते कट केलं छान आणि आईसोबत मी एन्जॉय केलं. सकाळी सकाळी खरबूज खाल्ल्यानंतर वांगे कट करून द्यायचे होते, मसाला वांगे करायचे होते. मी भरपूर दिवस झाले की मसाला वांगं खाल्लाच नव्हता. तर आईने मस्त आज शेतातले ताजे ताजे वांगे आणले होते आणि मस्त असे जे जांभळ्या कलरचे वांगे असतात ना काटेरी, तर ते वांग्याची मस्त मसाला भाजी बनवायची होती. तर मग मी लागले खरबूज खाऊन वांगे कट करायला. तर वांग्याचे देठ आणि जे काठ असतात ना काटे वगैरे ते कट करून घेतले मी. आणि त्यानंतर सगळे वांगे जे आहेत ना चार फोड्यामध्ये कट करायचे होते, त्यामुळं मी फक्त वरचे सगळे साल वगैरे काटे वगैरे काढून घेतले. त्यानंतर आईने मस्त मसाला वांगं टाकलं.
अशी वांग्याची भाजी आहे आज.
याची फुल रेसिपी मी आपल्या टॅ यूट्यूब चॅनलला टाकलेली आहे, तिथून चेकआउट करा. त्यानंतर वांग्यासोबत आईने मस्त चपाती बनवली होती. मस्त मी चपाती आणि ते एन्जॉय केलं.
बाजूला लागू का?
आणि आई गेल्या शेतावर, तर मला आज आईस्क्रीम बनवायची होती.
आज मस्तपैकी मी बनवत आहे आईस्क्रीम. तर इथं दूध आहे ना, एक ग्लास दूध छान असं मलाई येऊपर्यंत तापून घेतलेलं आहे. एक चमचा साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यानंतर चेरी पण घेतलेली आहेत. एकदम पिकलेलं असं एकदम चिल्ड अशा टाईपचं रामफळ घेतलेलं आहे, कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे दूध छान झाले ना, त्याच्यामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर आहे ना त्याच्यामध्ये फेटून घ्यायचे. त्यानंतर ही शुगर आहे ती पण टाकायची. त्यानंतर थंड होऊ द्यायचे. तोपर्यंत मी याचा गर काढते. गर काढला की मग मिक्सरला हे सगळं मिश्रण आहे ना ते छान मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आणि चार तासासाठी एकदम चिल्ड करून घ्यायचं एकदम. त्यानंतर पुन्हा ग्राइंड करायचं आणि त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि चेरी वगैरे टाकून गार्निशिंग करायची आणि मग पुन्हा चार तासासाठी आईस्क्रीम ठेवायची आणि मग एन्जॉय करायची. मी तुम्हाला फायनल दाखवेल. तर आता मी लागते आईस्क्रीम बनवायला. आईस्क्रीम तर फेटून घेतली आता छान अशी. तर आता डायरेक्टली आपण याला चिल्ड होण्यासाठी टाकणार आहोत. या पातेल्यामध्ये मी आता चिल्ड होण्यासाठी ठेवते. मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं. तर आता मी जात आहे शेतामध्ये, जेवायला घ्यायचं आहे. आईने मस्त वांग्याची मसाला भाजी आणि भा चपाती बनवलेली आहे. आज भाकरी नाही बनवली, आई स्वतःसाठी भाकरी बनवून गेले, पण माझ्यासाठी चपाती बनवली. तर मी आलेली आहे मस्त असं कांदा घ्यायला, ताजा ताजा. इकडं कांद्याचे रोपटे, तर मी आता एक कांदा घेते आणि मस्त असं जेवण करते. ताजा ताजा कांदा. चला जेवायला.
जेवणामध्ये मस्त आहे मसाला वांगा, चपाती, ओला कांदा, काकडी आणि शेतामधलाच ताजा ताजा मुळा आणलेला आहे. तर मस्त जेवण केलं. त्यानंतर आईन ती ज्वारी काढत होते तिकडे शेतामध्ये, आईला घ्यायला बोलवलं आणि शेतामध्ये गेलं तर हे कसलंच शेतामध्ये गवत आहे, पण कसे मस्त फुलं आलेत.
हम्म हरभरा बास.
त्यानंतर आईची त्यांची ज्वारी काढायची चालू होती.
हम्म
मला थोडंसं हरभरा घेतला आईने खायला. मग ते हरभरा धुण्यासाठी आम्ही पाणी जे होतं ना तिथं लगेच धुवून घेतलं त्याला, म्हणजे कसं ना त्याचे आंब वगैरे जे असते ना ते निघून जाते.
द्या हरभरा. हम्म
मस्त असं धुतला आणि मग हरभरा मी, मामानी, काकानी, मावशीनी एन्जॉय केला.
हम्म.
त्यानंतर हे बघू शकता आंब्याला मस्त तो मोहर आलेला आहे. छोटे छोटे कैऱ्या पण लागलेल्या आहेत. इकडची ज्वारी काढायची बाकी आहे कारण की ती हिरवीच आहे. त्यानंतर आईची त्यांची इकडे मोहरी काढायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता छोटे छोटे कैऱ्या आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते. हे जे आहे ना मोहर, आता याला डायरेक्टली मे एप्रिल मेपर्यंत हे आंबे खायला येतात. पण आतापासून मग आता मोहर आला आहे तर आता पाणी वगैरे द्यावं लागतं याला छान असं. त्यानंतर जी मोहरी होती ना तर ती पूर्णतः वाळून गेली आहे. तर मग आईने आणि त्यांनी मोहरी काढायला सुरुवात केली. हरभरा पण वाळलेला आहे आणि कापूस पण वेचणीला आलेला आहे. लास्टची वेचणी असेल तर मी मी घरी आले होती.
इकडे मी आले होते आता संध्याकाळच्या वेळी भाजी तोडायला मेथीची. तर थोडी भाजी तोडते संध्याकाळच्या जेवणासाठी. आणि ताईचा मुलगा आला होता. तर बघू शकता मी आता तोडते थोडीशी मेथीची भाजी तोडायची आणि थोडंसं लसूण घेऊन जायचं संध्याकाळसाठी. तर हे जे लसूण आहे ना त्याच्यामध्येच आईने भाजी लावलेली. तर मी आता खुडून घेते भाजी पूर्ण. छान छान आहे, छान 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 आहे पिलू. ऊस खाऊ आपण, ऊस ऊस खाऊ, ऊस ऊस खायचा, ऊस ऊस खायचा. बस मग मी आणते ऊस, बस मी आणते. हा तिकडं भांबड आली बरं, भांबड आली, भांबड हाय तिकडं, भांबड आहे, भांबड आहे, भांबड आलेली आहे. जाऊ नको तिकडे, भांबड आहे, भांबड आली पिल्या, भांबड. अय बघ बघ, भांबड आली, भांबड आली.